जय शिवराय. beed येथील सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील सर्व प्रमुख आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या निमित्ताने मग स्थानिक आमदार, खासदार, जनप्रतिनिधी, लोक आणि खास करून santosh deshmukh कुटुंबियांनी मुख्यमंत्री साहेबांकडे विनंती केलेली आहे की ही संपूर्ण जी कारवाई आहे ही मोक्का अंतर्गत करण्यात यावी.
आता नाही, माननीय मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये जाहीर केलं ना, मोका लावला, ह्याच्यात नाविन्य काय? मोका लागणारच आहे. अजून बऱ्याच लोकांवर मोका लागणार आहे.
चार पाच केसेस दाखल झाल्या तर पहिल्यांदा हद्दपार, तडीपार, हद्दपार पण नाही, तडीपार. आणि तडीपारनं पण शहाणा जागेवर नाही आला तर मोक्का.
खरं तर तो मोक्का नसून मकोका असा शब्द आहे. या हत्या प्रकरणाचा मकोका या कायद्याशी काय संबंध आहे? हा कायदा तिथे लागू केला जाऊ शकतो का? हा कायदा जर तिथे लागू केला तर त्या निमित्ताने न्याय मिळण्यासाठी त्याचा काही फायदा होऊ शकतो का? या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण आजच्या भागामध्ये करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर आणि प्रेरक वक्ता राजेश सावंत आणि आपल्या सगळ्या जणांचं Info-Motiv चॅनलच्या लीगल सिरीजमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मकोका अर्थात Maharashtra Control of Organised Crime Act हा कायदा नव्वदीच्या दशकामध्ये आणला होता. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अतिशय बिघडलेली होती. लोक सराईत पद्धतीने संघटित स्वरूपाचे गुन्हे करत होते. हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे म्हणजे खंडणी, खून, अपहरण, पैशाचे अफरातफर आणि पोलीस या सगळ्या गुन्हेगारांना अटक करत होती. त्यांच्यावरती केसेस दाखल होत होत्या, चार्जशीट फ्रेम होत होती, कोर्टामध्ये ट्रायल सुरू असायचा आणि दरम्यान त्यांना जामीन मिळायचा. जामिनावरती बाहेर आल्याच्या नंतर हे गुन्हेगार पुन्हा आपले गुन्हे सुरू करायचे, पुन्हा पोलिसांना पकडायचे आणि हे चक्र जे होतं ते चालू होतं. आणि या सर्वांना नियंत्रित करण्यासाठी हा मकोका कायदा त्यावेळी अस्तित्वात आणला होता. या कायद्याचे काही वैशिष्ट्ये आहेत, ती आधी आपण समजून घेऊया आणि त्यानंतर ह्या santosh deshmukh प्रकरणामध्ये हा कायदा किती फायदेशीर ठरू शकतो ह्याही गोष्टी समजून घेऊया. मकोका कायद्याची सगळ्यात पहिली जी गरज आहे ती म्हणजे त्या स्वरूपाचे जे गुन्हे आहेत हे संघटित असावे लागतात. santosh deshmukh प्रकरणामध्ये संघटित गुन्हा घडलेला आहे. लोकांनी एकत्र येऊन त्या santosh deshmukh याची हत्या केलेली आहे. या कायद्याची दुसरी अट म्हणजे ते जे आरोपी आहेत त्यांच्यावरती गेल्या दहा वर्षामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे, ज्याला कॉग्निजेबल ऑफेन्स असं म्हणतात, ते असणं गरजेचं आहे. कॉग्निजेबल ऑफेन्स म्हणजे दखलपात्र गुन्हे हे काय आहेत हेही आपण समजून घेऊया. ज्या गुन्ह्याच्यासाठी तीन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीची शिक्षा ही दिलेली आहे असे सगळे गुन्हे हे दखलपात्र गुन्हे असतात. म्हणजे एखाद्या आरोपीवरती एखाद्या कोर्टामध्ये जर अशा प्रकारची काही ट्रायल सुरू असेल, एखादी केस जर तशी सुरू असेल ज्यामध्ये त्याच्यावरती दखलपात्र आरोप ठेवण्यात आलेले आहेत आणि मग जर तो आरोपी पुन्हा एकदा दुसऱ्या ठिकाणी जर सापडला तर त्याच्यावरती मोक्काच्या अंतर्गत कारवाई होऊ शकते. santosh deshmukh प्रकरणामध्ये जे चार आरोपी सापडलेले आहेत, खास करून जो valmik karad तो खरं तर खंडणीच्या मध्ये सापडलेला आहे, अजून त्याचा ह्या खुनाशी काहीही संबंध नाही असं सरकार सांगतायत, असं तो सांगतोय. मात्र काही दिवसामध्ये इन्व्हेस्टिगेशन मध्ये या सगळ्या गोष्टी समोर येतील. तर बाकीचे जे उरलेले चार गुन्हेगार आहेत हे सुद्धा सराईत गुन्हेगार असण्याची शक्यता आहे. ज्यावेळी या चौघा जणांच्या वरती चार्जशीट ऍक्च्युली दाखल होईल त्यावेळेला आपण पुन्हा एकदा ह्या संपूर्ण केसचा सुद्धा स्टडी करणार आहोत आणि तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवणार आहोत. तर ह्या कायद्याची जी दुसरी अट आहे ही सुद्धा या ठिकाणी पूर्ण होताना दिसते. समजा जर सरकारने मकोका कायद्याच्या अंतर्गत हे प्रकरण हाताळलं तर न्याय किती जलद गतीने मिळू शकतो यातला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पोलिसांना या संपूर्ण तपास यंत्रणेच्या अंतर्गामध्ये सगळे कॉल रेकॉर्डिंग चेक करण्याचे अधिकार मिळतात. खरं तर फोन ही प्रत्येकाची वैयक्तिक मालमत्ता आहे, मात्र या कायद्याच्या अंतर्गामध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा अधिकार पोलिसांना मिळेल, ज्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची पोलखोल लवकरात लवकर आपल्याला करता येऊ शकते. दुसरा फायदा असा असू शकतो की एखादा गुन्हा घडला तर पोलिसांना नव्वद दिवसाच्या आतमध्ये चार्जशीट फाईल करावं लागतं, आरोपपत्र दाखल करावं लागतं. मात्र मकोकाच्या अंतर्गामध्ये पोलिसांना हा कालावधी सहा महिन्यापर्यंत वाढवता येतो. म्हणजे एखाद्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी पोलिसांना पूर्णपणे वेळ मिळू शकतो आणि म्हणूनच हा कायदा अतिशय महत्त्वाचा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे पोलीस ज्या वेळेला आरोपीची जबानी घेत असतात ती पोलीस स्टेशनमध्ये घेतलेली जबानी जी आहे ती कोर्टामध्ये ग्राह्य धरली जाऊ शकत नाही. जर आरोपींनी तिथे जर ऑब्जेक्शन घेतलं आणि न्यायालयामध्ये सांगितलं की ही माझी जबानी नाही तर ती संपूर्ण जबानी जी आहे ती रद्द केली जाऊ शकते. मात्र मकोका कायद्याअंतर्गामध्ये अशी कुठल्याही प्रकारची सोय ही आरोपीला मिळत नाही. पोलिसांनी जो जबानी रेकॉर्ड दिलेला आहे त्याच्यावरतीच न्यायालय विश्वास ठेवत असतात. तिसरी गोष्ट म्हणजे I P सीच्या अंडर ज्यावेळेला ट्रायल सुरू असते त्यावेळी आरोपीला जामीन मिळू शकतो, मात्र मकोकामध्ये जामीन मिळणं ही अतिशय दुरापास्त गोष्ट आहे. जोपर्यंत केस चालते तोपर्यंत हे सगळे आरोपी त्या जेलच्या आतमध्ये आणि पोलिसांच्या निगराणीखाली असतात.
म्हणजे समजा या प्रकरणामध्ये जामीन मिळून ज्या वेळेला आरोपी बाहेर येतो त्यावेळी तो प्रयत्न करतो की साक्षीदार फोडणं आणि ते जे पुरावे नष्ट करणं, या संपूर्ण प्रकरणाला यामुळे पायबंद बसतो. आणि शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे मकोकासाठी वेगळे कोर्ट असतात आणि तिथेच या प्रकरणाची ट्रायल सुरू असते. आता हे सगळे फायदे मकोकाच्या अंतर्गत मिळत असताना सुद्धा सरकारने अजून ह्या संदर्भामध्ये कोणताच निर्णय जाहीर केला नाही. याचं एकमेव प्रमुख कारण म्हणजे valmik karad आणि धनंजय मुंडे यांचे असणारे संबंध. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडेजींच्या बरोबर अनेक वर्ष काम करत होते. याचाच अर्थ ते भाजपमध्ये होते, devendra fadnavis यांच्या त्या मूळ पक्षामध्ये होते. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्याशी वाद झाल्यानंतर धनंजय मुंडे ज्या वेळेला बाहेर पडले त्यावेळी valmik karad सुद्धा त्यांच्या बरोबर होते. पुढे धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, ते अजित पवारांच्या अतिशय जवळचे बनले, तरी सुद्धा त्यांचे आणि devendra fadnavis यांचे अतिशय जवळचे संबंध आहेत. पहाटेचा जो शपथविधी झाला होता अजित पवारांचा त्यावेळी धनंजय मुंडे सुद्धा तिथे उपस्थित होते. किंबहुना त्यांच्यामुळेच हा शपथविधी झाला असल्याची खूप जास्त शक्यता आहे. त्यानंतर महाविकास आघाडीचं ज्या वेळेला सरकार बनलं होतं आणि धनंजय मुंडेंवरती दुसरी पत्नी वगैरे असे आरोप झाले होते त्यावेळी devendra fadnavis यांनी मौन धारण केलं होतं. किंबहुना महाविकास आघाडीचं सरकार पडल्याच्या नंतर eknath shinde मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर अजित पवारांनी जे राष्ट्रवादीमध्ये बंड केलं त्यावेळी सुद्धा धनंजय मुंडे हेच devendra fadnavis यांच्या टचमध्ये होते असं सांगितलं जातं. किंबहुना धनंजय मुंडे यांची या बंडामध्ये खूप मोठी भूमिका सुद्धा होती. धनंजय मुंडे आणि devendra fadnavis यांचे अतिशय घनिष्ठ संबंध असल्यामुळेच अजूनपर्यंत तरी devendra fadnavis यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यांच्या बाबतीमध्ये तसा कोणताच महत्त्वाचा निर्णय घेतलेला नाही. सध्या तरी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे. एसआयटीच्या अहवालावरती सरकारचं लक्ष आहे. पोलीस जी चार्जशीट बनवतील त्यामध्ये जर valmik karad हा दोषी ठरत असेल तर ते मात्र धनंजय मुंडेंसाठी अडचणीचं ठरेल. बघा, एक लक्षात घ्या की devendra fadnavis यांना महाराष्ट्राचं सरकार चालवायचं आहे आणि म्हणूनच काही वेळेला त्यांना ते कटू निर्णय घ्यावेच लागणार आहेत. जर का या संपूर्ण प्रकरणामध्ये valmik karad हा जर दोषी असेल तर devendra fadnavis शंभर टक्के धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतील. या गंभीर प्रकरणावरती सरकारने म्हणावं त्या पद्धतीने योग्य पावलं टाकलेली आहेत. येत्या काळामध्ये ज्या काही अपडेट्स असतील त्या संदर्भामध्ये आपल्यापर्यंत नक्कीच आम्ही पोहोचू. आजची माहिती आणि हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो आपल्या मित्रमंडळींकडे, नातेवाईकांकडे जरूर शेअर करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. धन्यवाद.